मित्रांनो, आता ओबीसी आणि मराठा यांच्यामधला संघर्ष हा मला असा आपसात होतोच आहे, पण तो तेवढा आपसात तेवढा तीव्र नाहीये जेवढा तो सरकारशी तीव्र आहे. म्हणजे आता काय झालंय, ओबीसी नेत्यांना अंजारून गोंजारून मदत पुरवून रसद करून मीडिया मॅनेज करून त्यांच्याकरता, मीडियावाले पण सगळ्यामध्ये पैसे घेत असतात ना, काही असतात अपवाद असं आपण म्हणायचं असतं, तसे असतील अपवाद काही, पण TRP म्हणून पण काही आले असतील, पण मीडिया मॅनेज केलेला होता. नाही तर त्यांना 4 दिवस 6 दिवसपर्यंत कोण कुत्रं विचारत नव्हतं, कोण कुठला तरी युट्यूबला आपला एखादा छोटासा जात होता, त्यांच्याकडे एकदम सगळे मीडिया आला कसा, तो मॅनेज झाला त्यातला बराचसा. आणि नेते पण सगळे गेले, मंत्री गेले साथ साथ. त्याचं कारण असं ठरवलं गेलं की मनोज जरांगेला कट टू साईज करायचं. मनोज जरांगेची रेख जी आहे ती जर लहान करायची असेल तर त्याच्या बाजूला मोठी रेख काढायची, साधी पॉलिसी. त्याप्रमाणे भारतीय जनता पक्ष, शिंदे, सगळ्यांनीच सरकारनी असा निर्णय घेतला की आपण ओबीसींना महत्त्व देऊया, भुजबळांना महत्त्व देऊया, भुजबळांना ओबीसींचा मसीहा करून टाकूया, त्या लक्ष्मण हाकेला पण एक प्रेषित करून टाकूया त्यांचा, की त्यांच्यासाठी झगडणारा, लढणारा, लढवय्या. म्हणजे आता जरांगे एक काय योद्धा, काय कसला योद्धा त्याचा आलाय ना पिक्चर, संघर्ष योद्धा, लक्ष्मण हाके एक अमुक योद्धा, असा दुसरा पिक्चर काढायला तुम्ही मोकळे. तर पण भारतीय जनता पक्षाने आणि शिंदे गटाने, अजितदादा गटाने यांनी सगळ्यांनी हे जे मॅनेज केलं ओबीसी करता, त्याच्यामुळे आत्ता त्यांचा राग सरकारवर नाही फारसा, म्हणजे सरकारशी संघर्ष नाही आहे. उलट असं आहे की सरकारचं सध्या सावत्र भावंड झालंय मनोज जरांगे, आणि सख्खा म्हणजे सख्खा मुलगा आणि सावत्र मुलगा तसं झालंय ते, की आवडती राणी नावडती राणी, तसं सख्खा मुलगा सावत्र. तो सध्या पहिल्यांदा एकदम सख्यात सख्या, सख्या असलेला सख्या असा भाऊ होता, आता तो चक्क सावत्र भाऊ झालाय मनोज जरांगे. सगळ्यांनीच पाठिंबा काढून घेतला. अजून शिंदे आणि शरद पवारांनी पूर्ण पाठिंबा काढलाय असं मी विधान नाही करणार आता. त्यांचा आता पण पाठिंबा जो आधी मुखर होता, म्हणजे प्रगट होता, तो आता थोडा अप्रगट झालाय. नाही म्हणजे खरं म्हणजे तो पाठिंबा आता जवळजवळ विड्रॉ झाल्यासारखाच आहे. तर त्यामुळे, कारण त्यांनी अतिरेक केला, एवढं उरावर बसून घेणं सरकारला परवडणारं नव्हतं. आणि त्यांच्या मागण्या मान्य करणं म्हणजे 6 कोटी आणि 4 कोटी असं आता कोणीतरी सांगितलं मला, काय जो आकडा आहे त्याच्याबद्दल मी कसलंही कन्फर्मेशन देत नाही, पण ओबीसी संख्येने 1 ते 2 कोटी जास्त आहे आणि त्यांच्या मतांचा परिणाम निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये होऊ शकतो. त्यामुळे मराठ्यांपेक्षा ओबीसींना सांभाळायचं असाही निर्णय झालेला आहे.
सरकारचा, असं दिसतंय, असं दिसतंय, असंच म्हणायला पाहिजे. पण फडणवीसांनी याच्यामध्ये खूप चतुराने जरांगेच्या विरुद्ध एक जरांगे लक्ष्मण हाकेच्या रूपाने उभा केला. भुजबळांना उभं करून शरद पवारांना शह दिला. त्यांना पाठिंबा देणारे शरद पवार होते ना जरांगेला, तर त्याच्यामध्येही भुजबळांना उभं केलं. आणि एकनाथ शिंदेंनी अलिप्त भूमिका घेतली. आता ते पहिल्यासारखे बोलतही नाही त्याच्यावर. सरकारने दिलेली प्रॉमिसेस आहेत त्याच्यावर आम्ही कायम आहोत, एवढं असं एक मोघम विधान करतात. पण सगळ्यात गमत अशी आहे की ओबीसींनी मराठ्यांशी भांडण्यात तसा काही अर्थ मला दिसत नाही आणि सरकारशी भांडण्यात पण अर्थ नाही. सरकारशी भांडल्यामुळे हिंसाचार होईल, दहशती होतील, दंगली होतील आणि दोघांकडून आपसातही काही प्रमाणात दंगली होतील. म्हणजे आता ओबीसींचा तर आरोपच आहे की आमच्या घरं दारं दुकानं जाळायचा प्रयत्न झाला, उद्या सगळ्यांकडूनच तशा प्रकारचे काही मूव झाले तर ते काय कोणाच्याच हिताचं ठरेल असं नाही. शेवटी सामान्य ओबीसी, सामान्य मराठा माणूस जो आहे तो त्याच्यामध्ये बळी जाईल, ही भीती आहेच. पण सरकारविरुद्ध लढण्यात पण काही अर्थ नाही, कारण सरकारने काही ठरवलं ना तरी खरोखर सांगू का, असं तुम्ही म्हणाल की मग जर सरकारच्या हातात नव्हतं तर सरकारने आश्वासनं का दिली? तर त्यावेळेला परिस्थिती अशी होती, एवढा हिंसाचार अपेक्षित होता की महाराष्ट्र पेटला असता, जळला असता महाराष्ट्र, जागोजागी अक्षरशः जाळपोळ हिंसाचार झाला असता. काही वेळेला असं असतं की धर्मराजाची भूमिका घ्यावी लागते की अश्वत्थामा मेला, नरो वा कुंजरो वा, माणूस की हत्ती मला माहिती नाही. आणि त्याच्यामध्ये नरो वा, त्यातलं नरो शब्द झाल्याबरोबर कृष्णाने शंख फुंकला आणि वा कुंजरो म्हणजे किंवा हत्ती हे याच्यापर्यंत पोचूच दिलं नाही अश्वत्थाम्याच्या वडिलांपर्यंत. त्यामुळे त्यांनी काय म्हणतात त्याला, मरण पत्करलं, शस्त्रच टाकून दिली. द्रोणाचार्यांनी रे, द्रोणाचार्यांनी शस्त्रच टाकून दिली. आत्ताही असंच केलंय त्यांनी की जरांगेंना दिलेली आश्वासनं आम्ही दिलेली आहेत इथपर्यंत झाल्यानंतर फडणवीसांनी ओबीसी आंदोलनाचा, लक्ष्मण हाकेचा, भुजबळांचा एवढा मोठा शंख वाजवला की ती आम्ही पाळणार आहोत की नाही पाळणार आहोत हा विषय आलाच नाही, न्यायालयाच्या अधीन असतील असं ते बोलून लागले. आणि गिरीश महाजन जे स्वतःला बोलता येत नाही शिंद्यांना आणि फडणवीसांना, गिरीश महाजन तर फडणवीसांचे एकदम त्या पूर्वीच्या भाषेत नाकातले बाल, आताच्या भाषेमध्ये एकदम खासच त्यांचे पिल्लू आहेत ते, कांगारू ते, तर त्यांचं ते पिल्लू आहे गिरीश महाजन. तर त्यांनी सांगूनच टाकलं की कुठलेही निर्णय जे आहेत ते आम्ही देऊन काही उपयोग नाही, शेवटी न्यायालयात टिकलं पाहिजे आणि न्यायालयात टिकेल सगळे सोयरे असं आम्हाला वाटत नाही, असंच सांगून टाकलं त्याने.
त्यामुळे आता आंदोलन मराठा ओबीसी यांच्यामध्ये मराठ्यांचं आंदोलन जास्त असणार, कारण मराठ्यांना जास्तीत जास्त आश्वासनं दिली, पॅम्पर केलं, त्यांना चढवून ठेवलं, मनोज जरांगे नावाचा एक भस्मासूर निर्माण केला आणि आता तो त्यांच्याच उरावर बसला. आता त्याच्यातून मुक्तता करण्याकरता लक्ष्मण हाके नावाची एक मोहिनी <laughs> तयार केली. आणि फडणवीस आणि भुजबळांनी मिळून ओबीसी ही तेवढाच हे केला. म्हणजे आता मराठ्यांना अशी भीती वाटली पाहिजे की ओबीसी समाजाने आपल्यामध्ये संघर्ष होईल आणि सरकारच्या बापाचं काही जात नाही हो, काही दंगली बिंगली झाल्या. आपल्याकडे मणिपूरमध्ये मंत्र्यांची घरं जाळली, पुढे मणिपूरमध्ये, काश्मीरमध्ये मंत्र्यांच्या घरांवर आले. महाराष्ट्रात कधी मंत्र्यांच्या घरांवर मोर्चे गेले, मोर्चे गेले किंवा मध्ये एकदा शरद पवारांच्या घरापर्यंत त्या ह्याचं गुणरत्न सदावर्तेचे लोक पोहोचले होते. पण नाहीतर असं कधी झालेलं नाहीये की मंत्र्यांची घरं जळली किंवा मंत्र्यांच्या गाड्या जाळल्या आहेत. पोलीसच्या गाड्या जाळतात, त्याच्यामध्ये कोणाच्या बाबतात नाही, सरकारच्या बाबतीत ते सुरक्षित असतात. त्यामुळे हा प्रश्नच येत नाही, हा प्रश्नच येत नाही. त्यामुळे सरकारविरुद्ध तुम्ही संघर्ष करता, खरं म्हणजे तो लोकांविरुद्ध असतो. तुम्ही काय करणार? बंद करणार. बंद केल्यामुळे काय किराणा माल मंत्र्याच्या घराचा अडकतो का? सरकारी IAS IPS अधिकाऱ्यांचा अडकतो का? नाही अडकत. त्यांच्या स्वतःच्या स्वतंत्र व्यवस्था असतात, त्या चालू राहतात. सामान्य माणूस बळी जातो, त्याला रेशन मिळत नाही, त्याला पाणी मिळत नाही, त्याला अन्न मिळत नाही, त्याला बाहेर जेवायची गरज असते, तिथे जाता येत नाही. त्यामुळे कुठलाही बंद हा खरं म्हणजे सरकारविरुद्ध नसतो, तो लोकांविरुद्धच असतो. लोकांना वेठीला धरून बघा आम्ही यांना बंदिस्त केलंय, यांना वेठीला धरलंय, यांची दया म्हणून तुम्ही आम्हाला आमच्या मागण्या मान्य करा, असाच तो विषय असतो. पण मराठा आंदोलन मोठ्या प्रमाणावर उग्र स्वरूप धारण करेल अशी शक्यता आहे. ओबीसी आंदोलन जर त्यांच्यावर हल्ले झाले, ओबीसी घरांवर, ओबीसी मंत्र्यांवर, ओबीसी आमदारांवर, मंत्र्यांवर नाही पण आमदारांवर, आता सगळ्यांना झेड सुरक्षा आहे, इव्हन त्यांच्या नेत्यांना पण झेड सुरक्षा आहे. त्यामुळे मला वाटतं लक्ष्मण हाकेला पण आता झेड सुरक्षा असेल. त्यामुळे त्यांना काही याच्यामध्ये हे होणार नाही. पण सरकारविरुद्ध हा संघर्ष करण्यात काही अर्थ नाही. हा संघर्ष न्यायालयाविरुद्ध करायचा आहे का? तुम्ही करून बघा. न्यायालयाचा अवमान याखाली धाड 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 5 वर्ष 7 वर्ष आत जातील सगळे. न्यायालयाचा अवमान, तुम्ही निदर्शनं केली न्यायालयाच्या आवारामध्ये किंवा न्यायालयासमोर आणि न्यायालयाच्या निर्णयावर टीका केली, सुप्रीम कोर्ट असो हायकोर्ट असो, तिथेच आता चालू आहेत ना केसेस. ते लोक तुम्हाला 5-7 वर्ष सगळ्यांना पाठवून देतील जे करतील निदर्शनं त्यांना. मग त्यात ते त्यांना काय मनोज जरांगे वगैरे पडलेली नाहीये. हे केजरीवालला जामीन देत नाहीत जरांगे किंवा लक्ष्मण हाके किंवा कोणी जो कोणी आंदोलन करतील न्यायालयाविरुद्ध. त्यामुळे न्यायालयाविरुद्ध आंदोलन करणं शक्य नाही म्हणून ते सरकारविरुद्ध करतायत. पण सरकारचं काय चाललंय? सरकार हतबल आहे न्यायालयाच्या पुढे. न्यायालयाने जर म्हटलं हे आरक्षण मान्य नाही तर नाही तर नाही.
तर नितीश कुमार मोदींना आधार आहेत, मोदींचं सरकार नितीश कुमारांवर अवलंबून आहे, पण त्यांच्या विरोधात निकाल केला तर ना मोदी काही करू शकले, ना नितीश कुमार काही करू शकले, ना शिंदे काही करू शकते, ना फडणवीस काही करू शकते. त्यामुळे ॲक्च्युली असं आहे की स्टेटस को जर मेंटेन करायचं असेल आणि या आंदोलनावर पाणी पडायला हवं असेल सगळ्याच प्रकारच्या, तर एक टुनटुन असं लावायचं. हायकोर्टामध्ये समजा हा निकाल विरुद्ध गेला तर सांगायचं की आम्ही सुप्रीम कोर्टात अर्ज करू, तोपर्यंत वेळ काढा, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला पाहिजे. हायकोर्टाचा विरुद्ध गेला, सुप्रीम कोर्टात विरुद्ध गेला, जसा गेलाच तर रिट पिटिशन करतो, review petition, sorry writ petition नाही, रिव्ह्यू पिटिशन करतो. त्याच्या आता रिव्ह्यू पिटिशन पेंडिंग आहेच ना आपलं. आपलं काय पेंडिंग आहे आता? तिकडे त्या पक्षांतराच्या बाबतीत सुद्धा रिव्ह्यू पिटिशन आहेच की. चांगली पळवाट आहे सरकारसाठी वेळ काढायला. आणि आता न महायुती सरकारला काही करायचं नाहीये, यांना कसं तरी करून एकदा जसे मोदी एकदा सत्तेवर आले, भले 240 मध्ये आले, मग ते याला पकड त्याला पकड केलं आणि आले, तसे आता फडणवीस शिंदे यांचं एकमेव उद्दिष्ट आहे की काय करायचं ते करायचं, पण एकदा पुन्हा सत्तेवर यायचं, नाहीतर हे सगळे जेलमध्ये टाकतील आपल्याला. उद्धव तेवढा उद्धट आहे, उद्या सुप्रिया मुख्यमंत्री झाली तरी देखील शरद पवार तिच्याकडून फडणवीसांना, शिंदेना सगळ्यांना जेलमध्ये टाकतील आणि यांना टाकून झालंय त्यामुळे त्यांनाही टाकून जातील. ह्याच्यामुळे त्यांना फक्त मोदींनाही फक्त साध्य काय झालं माहिती का, 240ला गेले आणि सत्ता आली, ते जेलमध्ये नाही गेले. तर तुम्हाला मी लिहून देतो की जर राहुल गांधी किंवा अखिलेश यादव जो कोणी पंतप्रधान झाला असता देशाचा, तरी पहिलं काम हेच केलं असतं, युपीए सरकार म्हणजे इंडी सरकार आलं असतं, मोदी शहांना आत टाकलं असतं. महाराष्ट्रामध्ये फडणवीस आणि शिंदे यांना जोर लावायलाच पाहिजे आणि एकत्रही खरं म्हणजे राहायलाच पाहिजे. याचं कारण नाही तर ते दोघेही 100% जेलमध्ये जाणार. कारण कायदा, गुन्हा, कसला गुन्हा? गेल्या वेळेलाही उद्धव ठाकरेंनी तयारी केलीच होती रश्मी शुक्लाला आणि त्यांना आत टाकायची. अरे पारकरला पण टाकणार होते, हा आपला दरेकर, दरेकरला टाकणार होते, आशिष शेलारला टाकणार होते. मग काय तसं काही नसतं, यांनी संजयला टाकून होतं, ते त्यांचा पत्रकार म्हणून आणखीन एखाद्याला टाकतील. त्यामुळे आता ही जीवनमरणाची लढाई मोदी आणि शहांसाठी अशा करता होती की त्यांनाही पर्याय असाच आला होता. तो आपला हा जसा आहे विलेपार्ल्याला उभा राहिला अमोल कीर्तीकर विरुद्ध वायकर. वायकर काय म्हणाला की मला दोनच पर्याय होते, एकदम युतीत जाणं किंवा जेलमध्ये जाणं. ॲक्च्युली मोदी शहांपुढे सुद्धा तसाच पर्याय होता, लक्षात ठेवा, की एक तो विजयी होणं, सत्ता आणणं, वाटेल ते वाटेल ते करून, नाही तर जेलमध्ये जाणं. आणि गेलेच असते. इंडीची सरकार जर बनली असती, हे दोघं जर इकडे न येतात तिकडे गेले असते, नितीश कुमार आणि तुमचा हा तेलुगू देसमचा चंद्राबाबू नायडू गेले असते तर मोदी जेलमध्ये गेले असते. अरे, इंदिरा गांधी जेलमध्ये गेली होती. या देशात काही होऊ शकतं. त्यामुळे त्यांना स्वतःला वाचवण्याकरता सुद्धा सत्ता आणणं भाग होतं. इथे तसंच आहे. फडणवीस, तुम्हाला मी मुद्दाम हा मेसेज देतोय की शिंदे, तुम्ही जेलमध्ये जाल जर सत्ता नाही आली तर. 100% जाल, मी लिहून देतो. संजयनी तर मला सांगितलंच आहे. तो म्हणाल, ज्या दिवशी आमची सत्ता येईल त्यानंतर 8 दिवसात अनिल शिंदे, फडणवीस, दरेकर, आशिष हे सगळे जेलमध्ये दिसतात का नाही बघ. सांगितलेलं आहे आणि होणार तसं. तुम्हाला जेलमध्ये नसेल जायचं ना तर सत्ता आणा आणि त्याच्याकरता तडजोडी करा, तडजोडी करा. कारण आत्ता महाआघाडी तुमच्यावर कुरघोडी करून बसलेली आहे. ते एकमेकाशी समजूतदारपणा दाखवतायत, ते एवढ्याकरताच दाखवतायत की एकदा जिंकून तर घेऊ. ओबीसी मराठा वादामध्ये देखील आहे की यांना एकदा सत्ता आणायची. ओबीसी खुश, मराठा खुश, दोघांना खुश, असं नाही होऊ शकत. शेवटी दोन पक्षांचे हितसंबंध एकच असतात. ज्यावेळेला एकाच ताटावर दोघांचं लक्ष आहे त्यावेळेला तुमचं ताट वेगळं, आमचं ताट वेगळं असं सरकार म्हणालं आणि न्यायालय म्हणालं नाही, दोघांचं ताट एकच आहे, नाही देणार आम्ही स्वतंत्र, की संपला ना विषय. वरच्या न्यायालयात जाऊ, हे करू, तो ते नितीश कुमारनी तेच सांगितलं ना की ठीक आहे, इकडलं गेलं, आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ, आत्ता गडबड करू नका, गप्प बसा. महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक निर्णायक आहे. या महायुतीला जर यश आलं नाही आणि शिंदे फडणवीसांचं सरकार परत आलं नाही तर 101% शिंदे, फडणवीस, दरेकर, आशिष शेलार हे सगळे जेलमध्ये जाणार, टाकणारच. त्यामुळे मोदी शहांना जेलमधून वाचण्याकरता सत्ता येणं जेवढं आवश्यक होतं ना, हा मुद्दा फारसा कोणी मांडला नाही. मोदी शहांना ही पण भीती होती, ज्यावेळेला त्यांची सत्ता जाते असं दिसलं त्यावेळेला ही पण भीती होती की जर इंडी सरकार आलं, त्यांच्यासाठी तो जीवनमानाचा, इंडी सरकार आलं तर मोदी शहा 100% जेलमध्ये जात होते. या तुमच्या चंद्राबाबू नायडूला त्यांनी खरं म्हणजे जेलमध्ये टाकलं होतं, टाकलं होतं ना, मोदी शहानीच टाकलं होतं. खरं म्हणजे चंद्रबाबू नायडू आला हे आश्चर्य आहे. त्याच्या मनात तो सूड कसं काय हे सूड विसरतात. मी तर मला कोणी काही केलं ना, मी लक्षात ठेवतो. मी कोबरा आहे. कोबरा कसा डूक ठेवतो आणि नंतर चावतो, डसतो, तसं माझ्या डोक्यात असतं. मी जर चंद्रबाबूच्या जागी असतो ना तर हेच केलं असतं की कशाला पाठिंबा देऊ, हे हा मला पाठवलं ना जेलमध्ये, तर तुम्ही पण जाऊन या ना, जेल कसं असतं तुम्ही पण बघून या. नितीश कुमारला सांगितलं असतं, चल तू पंतप्रधान हो. आणि यांनी पण म्हटलं असतं, नितीश कुमारला ऑफर दिलीच होती की तुम्ही पंतप्रधान व्हा.
त्या दोघांचा मोठेपणा आहे की त्यांनी मोदी शहांना जेलमध्ये जाण्यापासून वाचवलं. या काही गोष्टी बोलल्या की तुम्हाला भयंकर राग येईल तुमच्यापैकी जे भाजपवाले असतील त्यांना. महाराष्ट्रात पण शिंदे आणि फडणवीसांनी जर, विशेषतः फडणवीसांनी शहाणपणा दाखवला पाहिजे. शिंदेचा काही प्रश्न येत नाही, ते समजूतदारपणा दाखवत आहेत. पण हे जे 170 वगैरे चाललंय ना भाजपाचं, त्याच्यामुळे शिंदे अस्वस्थ होत आहेत हे मी सांगतो तुम्हाला. अजितदादांच्या अस्वस्थतेचं एवढं नाही, पण तुम्ही अजितदादांचाही पक्ष फोडायला निघालाय, भुजबळांना फोडायला निघाले. याचे जर परिणाम झाले आणि सत्ता गेली ना तर काही नाही, पुढल्या वेळेला या सुमाराला तुम्ही जेलमध्ये असाल. जेलमध्ये जायचं नसेल तर एकत्र राहा. त्यामुळे एकच सांगतो की हे तुमचा मराठा आणि ओबीसी यांचा संघर्ष देखील मुळामध्ये सरकारविरुद्ध असता कामा नये, तो न्यायालयाविरुद्ध असला पाहिजे. न्यायालयाच्या निर्णयावर हे सगळं अवलंबून आहे. ही भूमिका सरकारने ठामपणे घेतली पाहिजे. सरकार आता लेचेपेचे झालंय. यांना म्हणतो बी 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 बी, तुम्ही म्हणतात तसे, तुम्ही म्हणतात तसे, त्यांनाही म्हणतात तुम्ही म्हणतात तसे. कोण म्हणतं तसं? दोघांनी काही म्हटलं तरी शेवटी न्यायालय निर्णय घेणार आहे. हे एकदा ठणकावून सांगा की आम्ही तुम्हाला काही आश्वासनं दिली तरी ती आमची इच्छा आहे तुम्हाला द्यावं अशी, पण त्या इच्छेला मान्यता न्यायालयाची पाहिजे. लोकमान्यता आहे, राजमान्यता आहे, पण आता न्यायालयीन मान्यता हा नवा मुद्दा आहे. बोला ना एकदा धाडसानी, धाडसानी बोला. निदान तुमच्यावरला आक्रोश आंदोलन कमी होतील, टळणार नाहीत पण टळी होतील. पण नाहीतर महाराष्ट्रामध्ये ना भाऊबंदकी होणार आणि त्याच्यामध्ये बळी महायुतीचा जाणार आणि हे सगळे खरंच शिंदे फडणवीस आणि हे सगळे जेलमध्ये जातील. एकत्र राहा, एकमेकाशी समजुतीने घ्या, नीट मतदारसंघांची रचना लक्षात घेऊन उमेदवार द्या, निवडून येणारे उमेदवार द्या. माझे 170, अरे तुझे जर 110 निवडून येणार असतील तर 110 दे ना, त्याचे निवडून येणार असतील तर त्याला दे. जिथे जो निवडून येण्याचे आणि असे खोटे सर्वे करू नका, आपल्याच पार्टनरना चुतिया बनवणार आहे. शिंदेना केवढा राग आला होता तुमच्या सर्वेचा की इथे हा येईल तिथे तो येईल. कोण सांगणार तुम्ही? तटस्थ सर्वे, तुम्ही तुमच्याच पक्षाचे सर्वे घेऊन यांना चुतिया बनवणार काय? नाही चालणार. खरोखर जो निवडून येणार आहे त्याला द्या, नाही तर तुमची वाट लागेल. तुम्ही वाट दाखवा लोकांना, वाट लावून घेऊ नका. सांगा की न्यायालयाच्या हातामध्ये, आमच्या हातात काही नाही. आमच्या हातात एवढंच होतं की आदेश काढणं, आम्ही काढला. त्यांनी याचा अध्यादेश काढला, यांचा अध्यादेश काढला. ओबीसीला हात लावणार नाही सांगितलं, त्याचा एक अध्यादेश काढून टाका. अध्यादेश काढायला काय जातं, एक कागद त्याच्यावर मोहर काढून टाका. दोघांना हवे तसे अध्यादेश, जाऊ द्या कोर्टात, हेही कोर्टात जाणार तेही कोर्टात, लागू दे निकाल कोर्टाचा. सावध व्हा, नाही तर जेलमध्ये जा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.